माणसावर भुकतेस का कुत्र्या साल्या माणसातल्या ना कुत्र्यातला फरक नाही दिसे का तुला तुझ्या कुत्रा बाय ना बे माझ्यावर मी त्याच्या अंगावर गेलो का रे रस्त्यावर काही राहते बे तो तुझ्या बापाचा रस्ता बापाचा रस्ता हो का तुझ्या बापाचा रस्ता बापाचा साला एका दिवशी लाते खाली येईल तर चेपकल ना बे तुझा कुत्रा कोणाला बेवड्या म्हणाला बे तुझ्या बापाच्या पैशाची शेका दिवशी मला गायला म्हणते कायला आम्ही बेवळ्या वर्षाला चाळीस हजार कोटीची दारू पेतो म्हणून सरकारने तुझा सातवा वेतन सुरू केला साल्या बेवडा नाही अर्थ सहाय्यक पण आम्हाला अर्थसहाय्यक साला दोन वर्ष झाला ड्युटीवर लागला एवढा मोठा घर काही भरपश्यावर बांधलाच ब्राला बाळ खाऊ बेवडा एका दिवशी सण कवू चप्पल चोर चप्पल चोरतो का दारू जास्त झाली तर चप्पल टाकून चालता येत नाही म्हणून बांधून आणलं नाही ना मागच्या वर्षी ते ती हरवली होती ते यंदा भेटली चप्पल चोरत का पे मी चप्पल चोर, चोर म्हणते कोणाला फुगत्या म्हणाला बाबाच्या पैशाची बेटो साल्या फुगट्या म्हणते परी परी तेल बायकोला दहा रुपये घेऊन बाजाराला धाडते पावभर वांगी आणताना हप्ता भाजी खाता का बे का फोडी चुरपू चुरपू ठेवताना पुन्हा सादरता साला मला म्हणते पाय ना बुगटे आहो का मी दारू असोसिएशन संघटने माझा तालुक्यातला एक नंबरचा बेवळा आहे महिनाभर दारू फिरी आहे फुकट्या म्हणते फुकट्या नाही तर काय पोरीला पोरीच्या भर चा खाते तर माझी पोरगी हो। दिमाग लावून पैसा केला <laughs> साल्यानं माझ्या पोरीला नाव बोट ठेवते हा अबे स्वतःच्या पोरी करा पाहिजे बे तुझी पोरगी तो धन्याचा पोरखा वावरामध्ये तुरी बुरावलं गेलते का माहित नाही आम्हाला माझ्या पोरीला नाव बोटा ठेवतात तुझा पोर वा का त्या पोरींवर चनीच्या पोरीचे घगरे हलव हलव देते का माहित नाही का मला का चाललं तर घरामध्ये बिलवा आणून भरावलं म्हणजे ऐक माझ्या घरात आण तुझ्या नाही तर आमच्या घरात आणणार आहे गोष्टी सांगते जां। मोठ्या पोरीचं लग्न केलं जिलाबी सरली तर चाकूल्या पाका म्हणजे बुडव बुळव वाढत होत कोण ना धड नव्हत्या लागत असत हा मी खाल्लो आणून घरी कुत्र्याला आणलं ना चारल कुत्राही वास घेतलं ना दूरपुरला गोनो आवाज शांत आ शांत झाला का पाणी भरून हलवून देऊ घे बोरिंग हलवची ताकत आहे काय एवढ्या माझ्या तब्येतीवर जाऊ नकोस जानते ह्या वयातही पसत होऊ शकते सर <laughs> अम्मा लगेच तू असं बोलाल जाय <laughs> काय म्हणतेस का टीव्ही गाणं घेतल्या ना हां घेतलं येवका चित्रार पावलंय बाई तू माझ्यासोबत सोबत तीरी-तीरींग लावलं होतं सां। सांगू सांगूते मी दूले नाही तर का करशील <laughs> का करशील म्हणजे माझ्या नवरीला सांगीन लच नवरा रंगाची तुतारी फुकून दुसऱ्या गावात भेटल तर माझ्या नवऱ्याला नाही तुझं नाव सांगून तुला फुटायला लावलं ना मी नावाची वाचला दिवाळीच्या दिवशी तुझा नवरा वाचला त्या घनश्याम शेकीच्या पोरांना राकेट सोडलं ना तुझ्या नवऱ्याचा धोतरा देऊन फुटला पूर्ण महत्वाची कागदपत्र झेरले म्हणजे निर्लज <laughs> <laughs> ना बर झाला राकेट जो सुत्री बॉम्ब राय का नाही तर नका जाऊन सात बारा गायब <laughs> आहे का काही सर आहे थोडी मरशील ना कसं किडे पडू पडू मरशील ना तीन दिवस काना ना ते घमेला म्हणजे बर्फाचे तुकडे टाकून बसवून ठेवलीच ना <laughs> <laughs> का करावं लागत मोठी <laughs>

त्या आमच्या गावच्या भागवता मध्ये गवळण म्हणलं तो आमच्या गावात पोहाला होता हरिभक्त भक्त पराण केवळ महाराज भगमारे मोठो लवाला <laughs> तुझ्या बहिणीची गवडण ऐकलं कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागरे गेली फुटून जो बोवा पोया झाला <laughs> भागवत सोडून रात्री सरस्वतीला घेऊन गायब कोटचा काला ना कोटचा कीर्तन पावा अर्ध्यावर भागवत मोडावा हो लागला <laughs> साऱ्या गावाचे वर्गणी वापस केलो माझ्या तोंडाला लोक लागत हो सांभाळून त्याला साऱ्या गावभर तुझ्या नवऱ्याला भुजल्या बनत मोठा इथं नवरा आहे तर केव्हा जाय म्हटलं त्या नवऱ्याला सोडणं माझ्या घरी आहे का सांभाळू नाही ना त्याला झोपतो मी <laughs> <laughs>